सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
बांगलादेशामधील हिंदूंवरील अत्याचार आपले शासन थांबवू शकत नाही, आमदार अरुण लाड.
बांगलादेशमध्ये झाले हिंदू अत्याचार झाले, थांबवू शकत नाही. आपले शासन, देशात शासन नुसत्या धमक्या देते. म्हणजे बांगलादेश आपण जी निर्मिती केली आहे त्या बांगलादेश आपल्या हिंदू अत्याचार झाले, अन्याय झाले, कोण थांबवत, कोण गेलं का तिथं? कोण गेलं नाही, जाऊ शकलं नाही. पाकिस्तानचं तेच चाललेलं आहे. दिवसा दिवसाला आपले आपण काढली जाते, पण आपल्या आपण ताब्यात घेऊ शकत नाही. आपण पुलवामा घडवलंय, आमचं घडवलं तमकं म्हणून म्हणजे शासनाचं, देशाचं आहे, त्यांच्यावर जवळच्या लोकांवर, जवळच्या देशावर कंट्रोल नाही, भीती नाही, दबाव नाही. आज चीनचं कोण नाव काढते का हो? का काढत नाही? त्यांनी दबाव ठेवलेला आहे. आपल्याला सुद्धा भारतात सुद्धा दिवसा दिवसाला आपल्याला आज कसं घुसायचे बघताय, त्यांचा दबाव आहे, तर आपण आपण सुद्धा नाव काढू शकत नाही. बाकीचे कुठलाही देश नाव काढू शकत नाही, पण आपलं सगळे नाव काढायला लागले. आपण जातो रशिया.
बदलापूर, कलकत्तासह महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगलीच्या पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून हे आंदोलन करत राज्यातल्या महिला व मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला. शहरातला विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर संतप्त महिलांनी रस्त्यावर तब्बल दोन तास ठिय्या मारत रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा योजना आणावी, तसेच महिला व मुलींवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात आमदार अरुण लाड यांच्यासह पलूस शहरातील महिला व मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.